नमस्कार प्रेक्षकांनो, ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की ही अपूर्वा शशांकवर भयंकर चिडलेली आहे आणि त्याच्याशी भांडताना सुद्धा तुम्हाला दिसणार आहे. तर प्रेक्षकांनो, झालं असं की शशांकला कामामध्ये चंदूचा फोन आला होता आणि याविषयी नंतर त्याने कौशिकला सांगितलं होतं. त्यांना वाटतं की ही सगळी मस्करी कुकीने केली आहे, त्यामुळे घरात आल्यानंतर सुद्धा तो कुकीला खूप झापतो आणि बोलतो, पण कुकीने काहीच केलं नसतं. यानंतर कौशिकचा फोन आल्यानंतर कुकीला कळतो की हा सगळा असा प्रकार आहे म्हणून. पण अपूर्वाच्या हळदीमध्ये सगळा तमाशा झाल्यानंतर, सगळं प्रकरण मिटल्यानंतर रात्री अपूर्वा आणि शशांक बोलत असतात तेव्हा अपूर्वा खूप चिडलेली असते. बोलते की तू हे चंदूचं प्रकरण मला का नाही सांगितलं, माझ्याशी का लपवून ठेवलं? तुला माहिती आहे ना आपण सात वचन घेतले होते आणि सातवं वचन मी तुझं कायम रक्षण करणार हे होतं, मग तू मला सांगायला पाहिजे होतं. तेव्हा शशांक बोलतो की मला वाटलं कुकीने मस्करी केली आहे म्हणून मी तुला काही सांगितलं नाही. तरीसुद्धा ती भयंकर चिडलेली दिसते आणि माझ्याशी बोल नको असं बोलते आणि याच वादावादीमध्ये शशांक खाली पडतो आणि त्याच्या पायाला दुखापत झालेली आहे. यानंतर अपूर्वा खूप टेन्शनमध्ये आलेली दिसते. ॲम्ब्युलन्स बोलवा, याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ असं बोलताना दिसते. अपूर्वाचा रोसवा शशांकला महागात पडला असंच दिसतंय. अशाच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.